भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांचे जन्म 14 एप्रिल 1891 मध्ये मेहू इथे गावी इथे झाला. त्यांचे वडिलांचे नाव रामजी आंबेडकर व आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समानतेसाठी लढा दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भारतीय राज्यघटनेमध्ये
मोलाचा वाटा आहे.
भारतीय राज्यघटनेमध्ये जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार.
नमस्कार. डॉक्टर बाबासाहेबांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल या मंगलदिनी झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कर्तव्य खूप महान होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळा झाल्यावर ट्युशन, मुलांना कसे शिकवायचे? शाळा झाल्यावर ट्युशन.
लावण्य, माझी स्कूल बॅग आण.
ट्युशन मुलांना काही शिकवायचे नाही, पण मित्रांनो, तुम्हीच विचार करा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बाहेर बसून शिकायचे. जाता जाता एक शेर सांगून जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, उपकार तुमचे कधी न फिटणार, उपकार तुमचे कधी न फिटणार.
ओके, एवढं बोलून.
एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.